यानंतरची बातमी आहे ती भारत आणि अमेरिका यांच्यातल्या व्यापारी करारासंदर्भातली. हा करार आता अंतिम टप्प्यात आला. येत्या 9 तारखेच्या आधी जर करार झाला नाही तर भारतीय वस्तूंवर अमेरिकेत 26% कर लागण्याची शक्यता आहे. करार झाला तर ठीक, अन्यथा नुकसान आपलंच होणार आहे. आणि म्हणूनच स्थितीचं गांभीर्य ओळखून आता खुद्द परराष्ट्र मंत्री एस जयशंकर अमेरिकेत पोहोचलेत. पाहूया भारत अमेरिका व्यापार करार कुठपर्यंत आलाय ते.
I think we're going to have a deal with India. Possibly
मला वाटतं भारत आणि अमेरिकेचा करार लवकर होणार आहे आणि हा करार झाला तर आम्ही एकमेकांवर अत्यंत कमी दरानं कर आकारणी करणार आहोत.
going to do that. And if they do that, we're going to have a deal for less, much less tariffs.
अमेरिकेनं भारतावर लागू केलेल्या 26% आयात कराचा निर्णय सध्या स्थगित करण्यात आलाय. मात्र स्थगितीची मुदत येत्या 9 जुलैला संपणार आहे. त्याआधी दोन्ही देशांमध्ये व्यापारी करार करण्याचा प्रयत्न आहे. गेले 3 महिने दोन्ही देशांतील सर्वोच्च पदावरील व्यक्ती या दृष्टीनं प्रयत्न करतायत आणि कराराच्या वाटाघाटी आता अंतिम टप्प्यात आल्याचं खुद्द अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनीच जुलै महिन्याच्या 1 तारखेला टाकत चेंडू भारताच्या कोर्टात ढकलून दिलाय.
I think we're going to have a deal with India. Possibly
मला वाटतं भारत आणि अमेरिकेचा करार लवकर होणार आहे आणि हा करार झाला तर आम्ही एकमेकांवर अत्यंत कमी दरानं कर आकारणी करणार आहोत.
going to do that. And if they do that, we're going to have a deal for less, much less tariffs.
आता जो निर्णय घ्यायचा तो भारतानं घ्यायचा आहे. अमेरिकन मालाला भारताची बाजारपेठ खुली करण्यात आली तर अमेरिका आणि भारत यांच्यातील व्यापार असाच विनासायास होईल असा ट्रम्प प्रशासनाचा सूर आहे. 2024 मध्ये दोन्ही देशात 124 अब्ज डॉलर्सचा व्यापार झाला. त्यापैकी भारतानं अमेरिकेतून 41.8 अब्ज डॉलर्सचा माल आयात केला, तर अमेरिकेनं भारतातून 87.4 अब्ज डॉलर्सचा माल आयात केला. दोन्ही देशातील एकूण व्यापारी तुटीचा आकडा 5.4% होता. अमेरिका आणि भारत यांच्यात शेतमालाच्या व्यापाराबाबत अमेरिकेची मूळ तक्रार आहे. अमेरिकेला भारतात शेतमाल निर्यात करण्याची मुभा हवी आहे, ती देण्याबाबत भारतानं स्पष्ट भूमिका घेतली आहे. भारताला अमेरिकेचा शेतमाल भारतीय बाजारात नकोय.
लागत खर्च समजा सोयाबीनला 4000 असेल तर आपल्याला त्याचा भाव फक्त 6000 पाहिजे. हे त्याचं उदाहरणादाखल आहे. तर हमीभावापेक्षाही आपण 800, 900, 1000 रुपये कमीने सोयाबीन विकली आहे, हे दुर्दैव भारतीय शेतकऱ्यांचं आहे. अशा पार्श्वभूमीवर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष भारताला दोन पद्धतीने म्हणतात आहे. एक तर म्हणतात आहे की तुम्ही तुमची इम्पोर्ट ड्युटी कमी करा, ते आपल्यावर दबाव टाकत आहे इम्पोर्ट ड्युटी कमी करण्याचा. जर भारत सरकारने असं केलं तर आमच्या संघटनेला रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याची पाळी येईल. दुसरा भाग असा आहे की त्यांचं अधिकचं उत्पादन आम्ही काय घ्यायचं, आमच्या देशातच उत्पादन भरपूर आहे. आपण स्वावलंबी असलेला देश हा प्रगत राष्ट्रांना पाहवत नाही, त्यामुळे ते याला कसं डिस्टर्ब करायचं भारताला, हा त्यांचा उद्देश आहे, ही त्यांची कल्पना आहे, ही त्यांची नीती आहे.
भारताच्या वतीनं वाटाघाटी समितीचे प्रमुख राजेश अगरवाल गेल्या महिन्याभरापासून वॉशिंग्टनमध्ये तळ ठोकून आहेत. कोणत्याही देशाशी व्यापारी करार करत असताना अनेक कंगोऱ्यांचा विचार करावा लागतो. दोन्ही देशांचे परराष्ट्रीय संबंध कसे आहेत, व्यापाराचा तराजू कोणत्या बाजूने झुकलाय, आपल्या देशाचं हित कशात आहे, या सगळ्याचा विचार होत असतो. त्यातही देश अमेरिकेसारखा जागतिक महासत्ता असेल आणि त्या देशाचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प असतील तर वाटाघाटी आणखी कठीण होऊन बसतात. अशावेळी देशाचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर देखील अमेरिकेत पोहोचले.
असंख्य लोकांना जॉब्स मिळतात, नवीनही येत आहेत आतमध्ये. तर आपल्याला फोकस फक्त या करारामध्ये एवढ्याच गोष्टीवरती ठेवायचं आहे की करार होत असताना जीसीसी वरती किंवा सर्व्हिसेस वरती, एक्सपोर्ट्स वरती आपल्याला टॅरिफ्स जे आहेत ते एकदम कॉम्पिटेटिव्ह किंवा खालच्या ह्याच्या किंवा तुम्हाला त्याच्यामध्ये टॅरिफ्स फ्री मिळालं पाहिजे. ते जर का आपण व्यवस्थित नेगोशिएट करू शकलो तर माझ्या मते भारतीय अर्थव्यवस्थेला आणि नोकऱ्यांकरता खास करून आणि त्याच्यामध्ये सुद्धा युवक, यंग जनरेशनला ह्यात सर्वात जास्त फायदा होईल. कसं आहे की मॅन्युफॅक्चरिंगमध्ये चायनानी बाजी मारलेली आहे. आयपीआर्स मध्ये, म्हणजे त्याला म्हणतो आपण इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्समध्ये अमेरिका आणि युरोप पुढे आहेत. आपण कुठे पुढे आहोत आणि आपण कुठे आपलं वर्चस्व आणि आपलं जवळजवळ आपलं कम्प्लीट कंट्रोल आहे, आपला कंट्रोल ग्लोबल सर्व्हिसेसवरती आहे, ग्लोबल सर्व्हिसेस एक्सपोर्ट्सवरती आहे. तर माझ्या मते ते एक गोष्ट जर का आपण व्यवस्थित तारून नेली या डिस्कशनमध्ये, ट्रेड अग्रीमेंटमध्ये, तर माझ्या मते आपल्याला खूप फायदा होईल.
12 फेब्रुवारी 2025 रोजी पंतप्रधान मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी दोन्ही देशांतला व्यापार 2030 पर्यंत 500 अब्ज डॉलर्सवर नेण्याचा निश्चय व्यक्त केलाय. जर हे ध्येय गाठायचं असेल तर दोन्ही देशांना एकमेकांच्या मालाची आयात निर्यात वाढवावी लागणार हे निश्चित आहे. ट्रम्प प्रशासनाची भूमिका इस हात दो उस हात लो अशी राहिली आहे. मोदी सरकारच्या या आधीच्या दोन्ही कार्यकाळात भारताचं हित जपण्यावर भर दिला जातो असं चित्र निर्माण केलं जातं. भारत अमेरिका व्यापारी कराराच्या निमित्तानं भारत सरकारच्या या दाव्याची मोठी चाचणी होणार आहे. Bureau report, NDTV Marathi.